स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व बांधवांना. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी मी उघडवाडी या ठिकाणी उपोषणास बसण्याचं एकमेव कारण आहे की उघडवाडी ह्या गावाला 100 वर्षाची परंपरा आहे. या गावामध्ये दारूचा एकही थेंब मिळत नाही, परंतु ग्रामपंचायतने त्यांचा स्वतःचा मनमानी कारभार करून परमिट रूम व बिअर बार यासाठी ग्रामसभेचा ठराव दिला असे समजते. त्या ठरावाची प्रत मागितली असता ग्रामसेवक साहेबांनी उडवाउडीची उत्तरे दिली आणि अपमानास्पद वागणूक दिली. या कारणाने आपण या सगळ्यांचा हा विषय माननीय पंचायत समिती माळशिरस, तहसीलदार कार्यालय माळशिरस, वेळापूर पोलीस स्टेशन, उपविभागीय अधिकारी solapur, जिल्हाधिकारी यांना आपण निवेदनाद्वारे दिलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी मला लोकशाही पद्धतीने न्याय मिळावा व यांच्यावर कडक कारवाई व्हावी या उद्देशानं आज या ठिकाणी मी उपोषणासाठी बसलेलो आहे. धन्यवाद.
जे ग्रामसभेचा जो ठराव घेण्यात आलेला आहे, या ठरावाला कोणाकोणाचं सहमती आहे किंवा याला कोणाकोणाचा राजकीय वरदहस्त आहे?
दिनांक 15 ऑगस्ट 2022 रोजी हाच प्रस्ताव ग्रामपंचायतमध्ये परमिट रूम व बिअर बारसाठी ग्रामपंचायतीचा ठराव द्या अशा प्रकारे पत्र आलेलं होतं, अशा प्रकारे त्यांनी अर्ज केलेला होता. परंतु त्याला पूर्णपणे गावाने त्या त्या ठिकाणी विरोध दर्शवला आहे आणि 210 सह्यांचं पत्र त्यावेळेस ग्रामविकास अधिकारी यांच्या हातात दिलेलं आहे आणि त्यानुसार आजपर्यंत त्यांनी त्या त्या ठिकाणी मान्यता दिलेली नव्हती. परंतु 2025 साली त्यांनी कोणत्या ग्रामसभेच्या ठरावानुसार मान्यता दिली याचा आम्हाला माहिती मिळावी ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.